लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मराठवाड्यातील अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधात विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषण सुरू. उपोषणाचा तिसरा दिवस, उपोषणकर्त्यांची प्रकृती गंभीर. बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समिती महाराष्ट्राच्या वतीने मराठवाड्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील जनतेवर होणारे अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधात दिनांक 23 जानेवारी 2024 पासून आमरण उपोषण सुरू करण्यात आलेले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की मराठवाड्यातील विविध जिल्ह्यांपैकी परळी येथील गोरगरिबांना नवीन शिधापत्रिका देऊन धान्य वाटप करावे. पाथरी तालुक्यातील एकच व्यक्ती दोन नावाने शासनाची फसवणूक करून योजना लुटत आहेत, त्याच्यावर गुन्हा दाखल करावे. वलांडी येथील अनाधिकृत बांधकाम पाडून जागा मालकावर गुन्हा दाखल करणे. औसा तालुक्यातील शिवनी बुद्रुक ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक सह बोगस शिपायावर गुन्हा दाखल करावेत. पोलीस निरीक्षक निलंगा हे चार्जशीट दाखल करीत नसल्याने तात्काळ कारवाई करावी. राष्ट्रीय महामार्ग लातूर येथील शाखा अभियंता RA Gaikwad आपल्या पदाचा गैरवापर करत आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल करून निलंबित करावे. औसा तालुक्यातील चलबुर्गा ग्रामपंचायत शिपाई व सदस्य यांनी पाण्याचा गैरवापर केल्यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी. वलांडी येथील महावितरण कार्यालय येथे वाढीव ट्रान्सफॉर्मर बसवणे अशा विविध मागण्यांकरिता विभागीय आयुक्त कार्यालय येथे मागील 3 दिवसांपासून सुरू असलेल्या आमरण उपोषणात उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली आहे. या उपोषणकर्त्यांचे म्हणणे आहे की जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही. या मुद्द्यावर ते अगदी ठाम आहेत. हे उपोषण संस्थापक अध्यक्ष सौदागर अहमद रफी यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील ठिकाणी शेख अजीम, शिवाजी मोरे, मोमीन सगीर, तानाजी भंडे, इब्राहिम जमीनदार, तिम्मा माने, फिरोज पठाण, सय्यद अजीज, शरद संजय पाटील, माने राम, शेख अजहर बदनापूरकर, शेख अजहर, रफिक हदगावकर, आसेफ खान, सईद अहमद, फरीदा मंसुरी, शहेदा शेख, शाहीन शेख, शेख सईद, भावलाल रिटेल, देविदास राठोड यांच्यासह अनेक पदाधिकारी उपोषणस्थळी उपस्थित होते.
दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर ऑब्लिक औरंगाबाद येथे अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीच्या वतीने मराठवाड्यातील विविध जिल्ह्यातील विविध विविध कार्यालयातील भ्रष्टाचाराविरोधात मराठवाड्याचे पदाधिकारी येथे बेमुदत आमरण उपोषणात बसलेले आहेत. उपोषणातील जे मागण्या आहेत, मराठवाड्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाहीत तोपर्यंत बेमुदत आमरण उपोषण चालणार आहे.
एक हां हां चालू करा.
मी शिवाजी धोनीराम मोरे, औसा तालुका प्रतिनिधी, अन्याय अत्याचार भ्रष्टाचार समितीचा तालुका अध्यक्ष म्हणून एक चलबुर्गा ग्रामपंचायतीमध्ये मूळ पाईपलाईनला अतिक्रमण, अनधिकृत पाण्याची सांडपाणी करीत असल्यामुळे, पाण्याचा गैरवापर करीत असल्यामुळे मी तक्रार दिलेली आहे 28/12/23 रोजी. त्याच्यावर काही कारवाई झाली नसल्यामुळं विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबाद येथे मी आज 23ला आमरण उपोषणासाठी बसलो आहे.
मी तिम्मा दुर्गाप्पा माने, अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिती लोहारा तालुका अध्यक्ष. लोहारा तालुक्यामध्ये जे जे काही कर्मचाऱ्याच्या अधिकाऱ्यांच्या हातातून जे भ्रष्ट कामं होतात, त्या भ्रष्ट कामाच्या विरोधामध्ये आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष अजिज फजल सय्यद सर, जिल्हाध्यक्ष शरद पाटील, आमचे बाकीचे सहकारी सहकारी मित्रांच्या सहाय्याने आम्ही नेहमी या अधिकाऱ्यांच्या विरोधात वारंवार तक्रारी देत असतो. परंतु वरिष्ठाकडून नेहमीच्या लोकांची पाठराखण होते आणि आम्हाला न्याय मिळत नाही. तसं लोहारा तालुक्यामध्ये रजिस्टर ऑफिसमध्ये सुद्धा खूप मोठे घोटाळे झालेत. आमच्या निदर्शनाला आल्यामुळं आम्ही वरिष्ठाकडे तक्रारी दाखल केल्या, परंतु त्या कर्मचाऱ्यांना काही वरिष्ठ अधिकारी पाठीशी घालत असल्यामुळं त्या कर्मचाऱ्यावर कसल्याच शिस्तभंगाची कारवाई होत नाही. आमची प्रमुख मागणी आहे की त्या अधिकाऱ्यांची कसून चौकशी व्हावी आणि गोरगरिबाला न्याय मिळावा. त्या भ्रष्ट कर्मचाऱ्यांना तिथून निलंबित करण्यात यावं आणि त्यांच्या आवारामध्ये जे जे खाजगी लोक आहेत, जे दलाल लोक आहेत, त्या लोकांना तिथून हटवावं, जेणेकरून तिथल्या गरीब नागरिकांची चांगली सोय होईल आणि या भ्रष्ट कर्मचाऱ्यांना चांगली शिक्षा होईल. एवढी मी अशी मागणी करतो विभागीय अधिकाऱ्यांना की या या प्रकरणामध्ये सखोल चौकशी करून दोषी लोकांना त्या ठिकाणी कठोर कारवाई करून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.